नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण शिंदे students katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ आहे. चांगली पानं मिळवणं आपल्या हातात नसतं, पण मिळालेल्या पानांवरती चांगला डाव खेळणं हे मात्र 100% आपल्या हातात असतं. त्याच्यामुळे जी काही लोकं तुमच्या आयुष्यामध्ये आहेत, जे खरंच तुम्हाला चांगले वाटत आहेत, त्यांना कुठेतरी जपायचा प्रयत्न करा. हे मी का सांगतोय, कारण त्याला कारण आहे. नुकत्याच झालेल्या प्लेन दुर्घटनेच्या माध्यमातून आपण कदाचित हे शिकलं असेल की आयुष्य किती क्षणभंगुर आहे. अरे, जी माणसं सकाळी आपल्यासोबत बोलत होती, जी माणसं आपल्यासोबत काहीतरी चांगले हितगुज करत होती, जी माणसं आपल्याला म्हणत होती की अरे मी तुला थोड्या वेळानंतर भेटायला येणार आहे, आणि आज जर आत्ता परिस्थिती बघितली तर म्हणजे काही क्षणानंतर परिस्थिती बघितली तर ते माणसंच नाही आहेत. मित्रांनो, हे किती वाईट आहे. ज्यांच्यासाठी आपण कुठेतरी तळमळतोय, ज्यांची आपण कुठेतरी आतुरतेनं वाट बघतोय, ज्यांच्यासोबत आपण काही क्षणभर आधीच बोललेलो होतो, आज तीच माणसं आपल्यात नाही आहेत. मग काय शिकतो आपण? आज अहमदाबादच्या दुर्घटनेच्या माध्यमातून मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की जे काय देवानं दिलं आहे त्याच्यामध्ये समाधानी राहण्याचा प्रयत्न आपण कुठेतरी केला पाहिजे. क्षणभंगूर असणाऱ्या आयुष्यामध्ये कधी काय होईल आपल्याला माहिती नाही. मी असं म्हणत नाही की आपण कुठेतरी निगेटिव्ह झालं पाहिजे, अजिबात नाही, पण प्रत्येक क्षणाचा आनंद देखील आपण घेतला पाहिजे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपण किती जणांना आनंद देतो आणि आपल्याला कोण आनंदी ठेवतो याच्यापेक्षा कुठेतरी आपण वैयक्तिक आनंदी राहायचं आणि आपण जेवढं जमेल तेवढं देण्याचा प्रयत्न करायचा, जे चांगलं आहे तेवढंच देण्याचा प्रयत्न करायचा. मला असं वाटतंय की हे जर आपल्याला कळलं तर आयुष्य आनंदी आहे. पैसा आज आहे उद्या नाही आहे. आपलं शरीर जसं आज आहे तसं ते उद्या नसणार आहे. सगळ्या गोष्टी बदलणार आहेत. मग कशासाठी एवढी गडबड, कशासाठी एवढी धावपळ? कुठेतरी स्वतःच्या मनाचा विचार करणं, कुठेतरी स्वतःच्या मनासारखं आयुष्य जगणं, हे कधी आपण जगायला शिकणार? आणि हेच मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये परत मिळतात, पण आयुष्य संपलं की ते मात्र परत मिळत नाही मित्रांनो. आणि म्हणून कुठेतरी आपण हे थोडंसं लक्षात घ्यावं. प्रत्येकाला प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आहेतच आणि त्या राहणारच आहेत. त्या कोणाला चुकल्यात? जर आपण इतिहास बघितला रामायण महाभारतापासून, कोणाला माहीत होतं? अहो, रामाला सुद्धा उद्या गादीवर बसायचं होतं तर त्यांच्या नशिबी वनवास आला. मग हे जर त्यांच्या बाबतीत होऊ शकतं तर तुम्ही आम्ही कोण आहे? आणि म्हणून त्याच्यासाठी आपण कुठेतरी सकारात्मक पद्धतीनं जगणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाधानी होऊन जगणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि हेच आपल्याला अशा ह्या वेगवेगळ्या दुर्घटनांच्या माध्यमातून लक्षात येतं.
म्हणजे आत्ताचा जर लेटेस्ट आपण बघितलं तर मुंबईतील रेल्वेची दुर्घटना असेल किंवा ही प्लेनची दुर्घटना असेल, म्हणजे ह्या लोकांना माहिती नव्हतं आपलं पुढे काय होणार आहे. पण तरी देखील आपण जर आत्ता अजूनही जर समजा हे लक्षात नाही घेतलं की आपण आपल्या आयुष्याचं व्हॅल्यू जर नाही समजलं तर मग जगण्यात मजा नाही. आणि म्हणून त्याच्यासाठी आपण आपलं कार्य उत्तम पद्धतीने केलंच पाहिजे. पण त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की स्वतः कुठेतरी समाधानी राहून, स्वतः काहीतरी समाधानी राहून, आनंदी राहून करायचा प्रयत्न केला तर आयुष्याला अजूनही रंग चढेल. आणि म्हणून जे लोकं तुमच्या आयुष्यात आहेत त्यांना जपायचा प्रयत्न करा, कारण एकदा का ते निघून गेली की ते परत येत नाहीत. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा चॅनल सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. Thank you.